अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे रथसप्तमी. तर रथसप्तमीच्या दिवशी आपण सूर्याला अर्घ्य कसं द्यायचं त्याची माहिती मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. कारण ते सूर्याला अर्घ्य आपल्याला सूर्य उगवायच्या वेळेस द्यायचं असतं, म्हणजे सकाळी जेव्हा सूर्य उगवतो त्याच वेळेस आपल्याला ते द्यायचं. तर त्याची माहिती तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितली. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की रथसप्तमीची पूजा कशी करायची. बघा, सेवा पण करायची, पूजासुद्धा करायची आपल्याला, कारण ही पूजा आपण सायंकाळच्या वेळेस करतो. तर तुम्ही सायंकाळच्या वेळेस नक्की ही पूजा करा. तर आज ज्या महिलांनी हळदी कुंकू नाही केलं तर आज त्या करू शकता, कारण आज शेवटचा दिवस आहे. तर भगवान सूर्य संपूर्ण चराचरात सृष्टीचे आत्मस्वरूप आहे. सूर्य आत्म जगत तुषश संपूर्ण सृष्टीचे निर्माण सूर्यद्वारेच होते. संपूर्ण जगाचे नेत्रज्योती स्वरूप असून जीवाच्या शुभाशुभ सर्व कर्माचे साक्षी आहेत. ग्रह नक्षत्राचे अधिष्ठात आहेत. अर्घ्यदान ज्यांच्या उपासनेने श्रेष्ठ साधना आहे. जसे भगवान शंकरास जलधारा आणि अभिषेक प्रिय आहे, भगवान विष्णूंना तुळशीचे अर्चन प्रिय आहे, गणपतीस मोदक व दुर्वा प्रिय आहे, तसे सूर्यदेवाला अर्घ्याचे जल अत्यंत प्रिय आहे. अर्घ्यदानाने सूर्यदेव प्रसन्न होऊन दात्यांचे मनोरथ पूर्ण करतात. अर्घ्यदान आयुष्य तसेच आरोग्य वृद्धी करणारे आहे. तसेच धनधान्य, पशु, मित्र, कलत्र, तेज, वीर्य, यश, कांती, विद्या, वैभव वाढविणारे आहे. तर बघा, म्हणजे अर्घ्यदान जसं भगवान शंकरांना आपण बेल वाहतो किंवा आपण एक धारा जल वाहतो, तसं विष्णूंना तुळस प्रिय आहे, तसंच भगवान म्हणजे सूर्याला अर्घ्य अतिशय प्रिय आहे. आपली कोणती मनोकामना जर पूर्ण करायची असली तर तुम्ही आजपासून रोज सूर्याला अर्घ्य जल नक्की अर्पण करा. तर ते कसं करायचं त्याची माहिती कालच्या व्हिडिओमध्ये सांगितली. तर आज आपण बघणार आहोत की सेवा काय करायची किंवा आपण पूजा सूर्याची कशी मांडायची. बघा, तुमच्या जवळपास जर सूर्याचं मंदिर जर असेल तर तुम्ही तिथे जाऊन पण पूजा करू शकता किंवा आपण घरच्या घरी पण पूजा करू शकतो. तर काय करायचं आहे, आपल्याला पूजा मांडायची आहे. तुम्हाला सूर्याचा जर रथावर बसलेला जर फोटो तुमच्याकडे असेल तर तो फोटो तुम्ही घेऊ शकता किंवा रांगोळीनं सुद्धा तुम्ही तसा फोटो रथ नुसता रथ काढला आणि त्याच्यात सूर्यदेव जर काढले तरी चालतो. नाहीतर मग एखाद्या कोऱ्या पानावर जर त्याच्यावर पण तुम्ही असं ड्रॉइंगसारखं जर चित्र काढलं तर त्याची पण तुम्ही पूजा करू शकता. नंतर ते पाण्यात विसर्जन केलं तर चालतं.
तर काय करायचं आपल्याला, एक पाट किंवा चरून घ्यायचा, स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याच्यावर सूर्यदेवाचा फोटो मांडायचा किंवा प्रतिमा मांडायची. त्याच्यानंतर आपल्याला धान्य मांडायचे आहे. जे तुमच्या घरात धान्य आहे, सप्तधान्य मांडू शकता, 12 धान्य पण मांडू शकता. धान्य मांडायचं. त्यानंतर पंचोपचार सूर्यदेवाची पूजा करायची. बघा आता मी तर नाही करत पूजा, कारण मी सेवा करते, नंतर इतर काही उपाय पण असे करते. तर पूजा अजून मी एकदा पण नाही मांडलेली, त्याच्यामुळे तुम्हाला जे आहे ते सांगते. तुम्ही जर मांडत असाल तर तुम्ही नक्कीच पूजा करा. त्याच्यानंतर दूध पण आपल्याला उतू घालायचं आहे. दूध पण कसं उतू घालायचं ते मी तुम्हाला नंतर सांगते. अगोदर आपण आज अर्घ्य दिलं सकाळी, त्याच्यानंतर आज जेव्हा आपण संध्याकाळी पूजा करणार आहोत तेव्हा काय करायचं आहे, दिवा लावायचा. दिवा लावते वेळेस तुम्हाला दिव्याखाली थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे किंवा पांढरेच तीळ टाका, पांढरे तीळ टाकायचे आहे. त्याच्यानंतर दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडेसे तीळ टाकायचे आहे. त्याच्यानंतर दिवा लावायचा आहे. जर होत असेल तर बघा, जर भेटलं तुम्हाला, जर पॉसिबल असेल तर दिव्यामध्ये सुद्धा तुम्ही तिळाचंच तेल टाका आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावा, कारण तिळाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे आज. तुम्हाला जर आवडत असेल, तुम्हाला जर असेल तुमच्यापाशी, तर तुम्ही काळ्या रंगाची साडी पण नेसू शकता, हिरव्या कलरच्या बांगड्या घालायच्या. त्याच्यानंतर आपण आज सूर्यदेवाची पूजा करणार आहोत म्हणून आपण काही सेवा पण करायची आहे. तर सेवा काय करायची आहे ते मी तुम्हाला अगोदर सांगते, नंतर मी तुम्हाला सांगते की दूध कसं उतू घालायचं. तर बघा, आपण आज सूर्य भगवानांची पूजा करणार आहोत संध्याकाळी. तर काय सेवा करायची आहे आपल्याला, 3 वेळा आदित्य हृदय स्तोत्र वाचायचं आहे. बघा, तुम्ही पूजा मांडता तेव्हा तुम्हाला ही सेवा करायची, किंवा तुम्ही नाही मांडली तरी ही सेवा तुम्ही नक्कीच करा. तर कारण आपल्याला 12 महिन्यातून हा एकच दिवस आहे जे सूर्याची आपण त्या दिवशी पूजा करत असतो. आणि सूर्यदेवाची आपण आपली कोणती मनोकामना असो किंवा आपलं कोणतंही काम असो, आपण जर आपल्याला करून करायचं असेल तर तुम्ही सूर्याची पूजा नक्की करा. तर काय करायचं आहे आपल्याला, तीन वेळा श्री आदित्य हृदय स्तोत्र वाचायचं आहे. नंतर एक वेळा श्री सूर्य कवच स्तोत्र, त्याच्यानंतर सूर्याष्टक स्तोत्र एक वेळेस वाचायचं आहे. एक माळ श्री सूर्यनारायणाचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. नंतर आपल्या सूर्यभगवानांच्या चरणी ही सेवा पूर्ण तुम्हाला रुजू करायची आहे. बघा, ह्या म्हणजे खूप छोट्या छोट्या सेवा आहेत ह्या, आणि ह्या पूर्ण सेवा तुम्हाला नित्यसेवेमध्ये मिळून जातात. त्याच्यामध्ये बघून तुम्ही म्हणू शकता किंवा यूट्यूबला लावलं आणि तुम्ही नुसतं स्मरण केलं तरीही चालतं, पण ह्या सेवा तुम्ही आज नक्की घ्या. पूजा मांडो किंवा न मांडो, पण ह्या सेवा तुम्ही घ्या. आजचा पूर्ण दिवस आहे तुम्हाला, आणि नंतर मग तुम्हाला पुढच्या रथसप्तमीची वाट बघावी लागेल, तेव्हा तुम्हाला ही सेवा करता येईल. कारण आपण इतर वेळेस आपण सूर्यनारायणाची पूजा करत नाही. तर तुम्ही नक्की आज ही सेवा करा आणि आजपासून तुम्ही अर्घ्यदान किंवा अर्घ्यजल तुम्ही सूर्यभगवानाला देऊ शकता किंवा आजच्या दिवशी का होईना तुम्ही द्या.
त्याच्यानंतर दूध उतू कसं घालायचं आणि त्याचं महत्त्व काय आहे आपण बघा. दूध आपण जे संक्रांतीला जे आपण खण आणतो, जे बोळके असतात की, तर ते एक तुम्हाला घ्यायचं आहे, स्वच्छ धुवायचं आहे, त्याला मस्त हळदी कुंकाच्या रेषा वाढायच्या आहेत. त्याच्यानंतर समिधा जर भेटल्या तर समिधा आणा तुम्ही, नाहीतर मग घरी तुम्हाला जर गौरी असेल शेणाची, गाईच्या शेणाची गौरी असेल तर ती पण चालते. कोणी कोणी गॅसवर पण दूध उतू घालतं, तर तुम्हाला नाहीच काही भेटलं तर तुम्ही गॅसवर पण उतू घालू शकता. तर काय करायचं आपल्याला बघा, मी सेवा करेल आणि दूध पण उतू घालेल, कारण पूजा तर नाही मांडणार. खाली काहीतरी घ्यायचं, कारण जेणेकरून तुमची खालची जागा पण खराब नाही झाली पाहिजे, फरशी वगैरे तुम्ही जर तिथे करत असाल तर त्याच्यात तुम्ही ठेवा तुमच्या सोयीनुसार, त्याच्यावर ठेवायचं, त्या समिधा लावायच्या, पेटवायच्या. त्याच्यानंतर तुम्ही ते जे बोळकं आहे ते तुम्ही घ्यायचं, त्याच्यावरती ठेवायचं, त्याच्यात दूध टाकायचं, थोडीशी त्याच्यात हळद टाकायची, त्याच्यानंतर थोडीशी त्याच्यात तिळं टाका आणि जमलंच तर थोडंसं गूळ किंवा साखर टाकली तरी चालतं. तर त्या ठेवायचं. नंतर चांगलं ते तापलं की ते दूध उतू जातं आणि ते उतू दूध जातं ना तर ते कोणत्या दिशेला गेलं पाहिजे, तर ते उत्तर दिशेला जर गेलं तर ते चांगलं शुभ मानलं जातं. कारण उत्तर दिशेला जर ते दूध उतू गेलं तर आपले उत्तरोत्तर आपली प्रगती होत राहते. त्याच्यामुळे ते सहसा उत्तर दिशेलाच उतू गेलं पाहिजे, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर गॅसवर पण तुम्ही जर उतू जर घातलं दूध तर तुम्ही म्हणजे उत्तर दिशेला जाईल असं तुम्ही ते त्याची काळजी तुम्ही घ्या. पूर्ण सेवा तुम्हाला करायची आहे किंवा नंतर पूजा पण मांडायची आहे, नंतर दूध पण तुम्हाला उतू घालायचं आहे. बघा, होत असेल तर तुम्ही नक्कीच ह्या सेवा करा आणि पूजा पण मांडा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.